नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची चना पडवळ भाजी. चना पडवळ भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते आणि झटपट कशी बनवायची तेही सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम हे पडवळ घेतले बारीक कापून, त्याला मीठ लावून पाच ते दहा मिनटं चुरून ठेवायचे एका साईडला. ते एका कढईमध्ये तेल घेतले मी दोन चमचे. तर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा एक. हा कांदा थोडासा लालसर व्हायला द्यायचा. तर आपण मिरची एक घेतली त्यामुळे लाल तिखट अर्धा चमचा. इथे कढई तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ. ते एवढं झाल्यानंतर ते चणा डाळ ठेवली होती मी भिजत, ती चणा डाळ थोडी शिज शिजायला द्यायची पहिली, त्यामुळे थोडंसं पाणी ओतून ती दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायची चांगली पहिली. त्या पडवळमध्ये आपण जे मीठ लावून चुरून ठेवलं होतं ते पाणी ओतून तसं धुवून घ्यायचं व्यवस्थित, त्याला पाणी काढून टाकायचं घट्ट पिळून. इथे आपली चणा डाळ पण थोडी शिजली, थोडी अर्धी कच्ची अशी. तर ते पडवळ आपलं धुतलं आहे, ते आता ते त्यातलं पाणी काढून ते चणा डाळीमध्ये टाकायचं. ही झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा, कारण पडवळचा सीझन हा आत्ताच असतो पावसाळ्यामध्ये. ते भाजी होईपर्यंत तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भाजी कशी झाली. त्याच्यात ताट ठेवलं आहे, ताटामध्ये थोडंसं पाणी ओतून वाफेवरती आपल्याला थोडीशी शिजवायची अजून. हे बघा थोडी शिजली. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा. थोडंसं सुकं खोबरं ते ॲड करून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.